रात्री साडेबाराच्या सुमारास लाईफ लाईन हॉस्पिटलच्या समोर ब्रिजवर ऑइल सांडल्याची बातमी कळताच युवा नेते राहुल परांजपे व मित्रपरिवार यांनी तात्काळ अग्निशमन दलाला निमंत्रण देताच दहा मिनिटाच्या आत स्पॉटवर पोहोचून मदत कार्य सुरू केले. यावेळी मोहन परांजपे, राहुल मानकावळे, बल्लार सावंत काळे, राहुल भगत, अभिजित साखरे हजर होते. या मदत कार्यामुळे सर्वांचे कौतुक होताना दिसत आहे.